नमस्कार, C news Marathi चॅनलच्या स्टुडिओमध्ये प्रथमतः आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या सर्वत्र महाराष्ट्रभर विधानसभेची रणधुमाळी अगदी जोरात सुरू आहे. महाराष्ट्रातील अहिल्यानगरमध्ये सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार संघर्ष निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि या अहिल्यानगरमधील अकोले विधानसभा मतदारसंघ आहे. या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये जे महायुतीचे उमेदवार आहेत, जे विद्यमान आमदार देखील आहेत किरण लहामटे, हे महायुतीच्या वतीनं उमेदवार आहेत. या महायुतीमध्ये सर्वात मोठा घटक पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष आणि या भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जालिंदर वाकचौरे साहेब आज आपल्या समेत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण आज अकोले विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः मला हा प्रश्न विचारावासा वाटेल की अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये 2019चं चित्र आणि आजचं जर चित्र बघितलं तर पूर्ण वेगळं चित्र पाहायला मिळतं आहे. कारण आजी माजी आमदार एकमेकासमोर उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये देखील बंडखोरी झालेली आहे आणि महायुतीमध्ये देखील बंडखोरी झाली. काय राजकीय चित्र आहे अकोले विधानसभेत?
खरं तर 2019ची निवडणूक ही वेगळी होती, आजची निवडणूक वेगळी आहे. परंतु ह्या निवडणुकीत फरक एवढा आहे का 5 वर्ष तो लोकप्रतिनिधी त्याचं जे परफॉर्मन्स ऑडिट आहे त्याच्यात तो पास झाला आहे का नाही याची खरं तर ही निवडणूक आहे. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे का गेली 5 वर्ष या लोकप्रतिनिधींनी जी काही कामं केली, संपर्क केला, लोकांच्या मनापर्यंत हृदयापर्यंत या माणसाची जी काही प्रतिमा झाली, या सगळ्याच्या जोरावर पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे हे प्रचंड मताने निवडून येतील याची आम्हाला 100% खात्री आहे.
एकंदरीतच जर आज परिस्थिती बघितली तर माजी आमदार वैभव पिचड देखील उमेदवार म्हणून रिंगणात आहेत आणि ते मूळ जो त्यांचा आत्ताचा जो पक्ष आहे तो भाजप आहे, परंतु भाजप पक्षाने तिकीट नाकारलं किंवा महायुतीचं तिकीट दुसरीकडे गेल्यामुळे आज त्यांनी बंडखोरी केली किंवा जनतेने त्यांना अर्ज भरायला लावला असं एक नॅरेटिव्ह आहे. परंतु या आजी माजी आमदारांमध्ये महाविकास आघाडीचा देखील एक तुल्यबळ उमेदवार आहे. हे एकंदरीत जर सगळं राजकीय चित्र पाहिलं तर काय राजकीय परिस्थिती त्या मतदारसंघात?
नाही, आता प्रत्येकाला लोकशाहीनं प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार दिला आहे. खरं तर एकंदरीत 9 उमेदवार उभे आहेत, काही अपक्ष आहे, काही बंडखोरी म्हणतात, पण त्याला बंडखोरी म्हणता येणार नाही. ज्या पक्षाची उमेदवारी जो करतो त्या पक्षाचाच कार्यकर्ता जर उभा राहिला तर ती बंडखोरी होती. खरं तर महाराष्ट्र राज्यात महायुती झाली, महायुतीत जागा सिटिंग आमदार असणारे डॉक्टर किरण लहामटे यांनाच गेली आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीत पिचड होते, परंतु ती जागा सिटिंग आमदाराला गेल्यामुळं त्यांना भाजपची उमेदवारी देता आली नाही आणि म्हणून त्यांनी खरं तर या ठिकाणी अपक्ष उमेदवारी केली. आणि जेव्हा अपक्ष उमेदवारी करतो माणूस तेव्हा पक्षाचा संबंध तुटतो, त्यामुळं याला बंडखोर म्हणता येणार नाही, अपक्ष उमेदवार असंच म्हणावं लागेल.
परंतु जे उमेदवार उभे आहेत वैभव पिचड, त्यांच्या वडिलांनी या मतदारसंघावर आत्तापर्यंत त्यांची मोठी पकड होती. साधारणतः 30 एक वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आहे आणि हा एक मोठा वर्ग त्यांना देखील मानणार आहे. त्यामुळं या निवडणुकीत अकोले निवडणुकीमध्ये जी काही चुरस निर्माण होते, पहिलं असं हे वातावरण होतं की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होईल, परंतु आज तिसराच उमेदवार कुठंतरी पुढे येताना दिसतोय.
नाही आहे ना, मग आता 2019ला सुद्धा ते तर विद्यमान आमदार होते, परंतु मतात तर खूप फरक पडला. त्यामुळं लोक चॉईस करताना मतदार राजा हा खरं तर खूप हुशार असतो आणि तेव्हा मतदारांनी भरभरून लहामटेंना मतं दिली. आम्ही तर खरं वैभवरावांबरोबर होतो, त्यांनाच मतं दिले, त्यांचाच प्रचार केला. पण त्या निवडणूक अँटी इन्कम्बन्सी हा जो प्रकार आहे तो त्या अकोले तालुक्यात झाला आणि एक पिचडांची अँटी इन्कम्बन्सी आली आणि लोकांनी लहामटेंना निवडून दिलं. खरं तर निवडून देत असताना काही त्या लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा असतात आणि मग त्या पूर्ण होतात का नाही, ज्या कामासाठी आपण निवडून दिलं तो लोकप्रतिनिधी करतो का नाही, हे सगळं पाहिलं तर त्यात डॉक्टर किरण लहामटे निश्चित पास झाले असं आम्हाला वाटतं.
तुम्ही एकीकडे म्हणतायत निश्चित ते पास झालेले आहे, मात्र त्यावेळेस त्यांच्या समेत जे असलेली जी नेते मंडळी होती, विविध राजकीय पक्षांची असतील किंवा इतर पक्षांची असतील, तर त्यांचं ते मात्र आज त्यांच्या विरोधात उभे टाकलेत, काय कारण आहे?
नाही, त्याच्यात दोन गोष्टी बघा. शेवटी ज्याच्यासाठी आपण काम करतो तो एखाद्या मोठ्या पदावर गेला, छोट्या मोठ्या माणसाकडून मनुष्य आहे, चूक होत असती, कधी कधी नमस्कार नाही घातला किंवा जवळून गेले बोललं नाही, काहींच्या वेगळ्याच अपेक्षा असतात त्या पूर्ण होऊ शकल्या नाही आणि म्हणून एकंदरीत नाराजी वाढती. आणि जो सत्तेवर जातो किंवा पदावर जातो त्याच्याबद्दल थोडी नाराजी ही होत असते आणि ती झाली. आणि काय झालं, याला दोन बाबी अशा आहे, एक तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि त्याच्यात शरद पवारांबरोबर असणारे एक संघ असणारे राष्ट्रवादी अजितदादांनी युतीबरोबर यायचं ठरवलं आणि ते येत असताना पण एक जमेची बाजू अशी आहे, लहामटे ज्या चिन्हावर निवडून आले, ज्या पक्षाच्या नावावर निवडून आले तोच पक्ष आणि तेच चिन्ह त्याच्याबरोबरच ते राहिले. या पक्षातून पवारसाहेब समजा बाजूला गेलं किंवा त्यांचं काय राजकारण असेल ते झालं आणि म्हणून ती काही लोक निम्मी लोक तिकडे गेली, निम्मी लोक यांच्याबरोबर राहिली आणि काही लोकांचे मन वेगळ्या कारणाने दुखवले असतील, तो त्यांचा विषय तो आपल्याला माहीत नाही काही खोलात, परंतु सर्वसामान्य लोक मात्र आमदारावर खुश आहे.
सर्वसामान्य लोक नक्कीच आमदारावर खुश असतील, मात्र या 5 वर्षामध्ये आता समजा त्याच्यामध्ये कोरोना काळात 2 वर्षे गेली, उरलेल्या ज्या कालावधीत खरोखर अकोल्यामध्ये विकास कामं झालीत का?
खरंच कामं झाली, निश्चित कामं झाली आणि ठळक कामं झाली. खूप मोठी मोठी कामं, खूप निधी आला. खरं तर त्यांना 2 वर्षच मिळाले आणि 2 वर्ष कोणते मिळाले? कोरोना काळ संपल्यानंतर महायुतीत आल्यावर विकास कामांचा निधीचा ओघ वाढला. खरं तर भाजप महायुतीचं महाराष्ट्रात सरकार आहे, केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि म्हणून ह्या खरं तर ही जोड असल्यामुळं, केंद्र सरकारचा आधार असल्यामुळं, किंबहुना पाठिंबा असल्यामुळं प्रचंड असा निधी या अकोले तालुक्याला मिळाला आणि आदिवासी उपयोजनेचे बी खूप पैसा आला, बाकी वेगवेगळ्या हेडमध्ये खूप विकास निधी आला आणि आज ठळक तो विकास दिसतोय, ती कामं दिसतात. आणि हे सगळं करत असताना खरं तर माझं मत असं आहे, खूप खूप विकास केला म्हणजे तो लोकप्रतिनिधी चांगला या मताचे आम्ही नाहीत. विकास तर झालाच पाहिजे, परंतु लोकांच्या तुम्ही सुखदुःखात आहात का, लोकांना तुमची उपस्थिती दिसती का, तुम्ही जमिनीवर आहात का, ही खूप महत्त्वाचं असतं लोकप्रतिनिधीच्या बाबतीत. आणि म्हणून डॉक्टर लहामटेंची एक जमेची बाजू अशी आहे, 5 वर्ष हा माणूस जनता दरबार चालवायचा, दर सोमवारी राजूरला, दर गुरुवारी अकोल्याला, आणि सकाळी 10 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत त्या जनता दरबार छोटे मोठे प्रश्न असायचे. कोणाचं तलाठी काम करत नाही, दाखला देत नाही, कोणाचं तहसीलला काम असतं, कोणाचं वीज महामंडळात काम असतं आणि लोक, बायका, म्हातारे माणसं, मुलं, विद्यार्थी, शैक्षणिक या सगळ्या बाबतीतले प्रश्न लोक घेऊन जायचे. खरं तर खूप कामं होत असायचे असं नाही, परंतु त्या कामाचा प्रयत्न व्हायचा किंवा काहींचे कामं व्हायचे पण. आणि म्हणून या लोकांना असं वाटायचं का अरे हा आपला आमदार दर आठवड्याला आपल्याला अकोल्याला उपलब्ध आहे, दर आठवड्याला राजूरला उपलब्ध आहे, आणि म्हणून लोकांची भावना आणखीन या लोकप्रतिनिधीबद्दल खूप चांगली अशी झालेली.
महायुतीमधलंच तुम्ही भाजपचे काम करतायत किंवा अनेक वर्षापासून भाजप पक्षाबरोबर जोडलेले आहेत, परंतु आता मध्यंतरी बोर्डवर जे घटक पक्षांचे फोटो, नेत्यांचे फोटो लावले नाही म्हणून काही वातावरण तयार झालं होतं, ते वातावरण आज आहे की निवळलं आहे?
नाही, काय झालं, त्यांची ती जी कोणी यंत्रणा पाहणारी आहे, फ्लेक्स करणं, बोर्ड करणं, त्यांना काही इतकी काही कल्पना नसावी. खरं तर आमदारांनीच त्याच्या गांभीर्याने बघून कसं झालंय काय झालं, आणि त्यांना वाटतं अजितदादा पण इथं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून इतका निधी तुम्हाला आणता आला. मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून आपण लोकांकडे जातो, वीज माफ झाली, शेतीची वीज माफ झाली, अनेक योजना देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा असतील यांच्या माध्यमातून झाल्या. आणि खरं तर आपण ह्या भाजप सरकारच्या बरोबर आहोत म्हणून आपल्याला निधी येतोय, म्हणून विकास होतोय, आणि म्हणून आपण ज्याच्याशी टिळा लावला त्याला काही लाजायचं खरं तर काम नाही. आणि म्हणून त्यांच्याकडून थोडं मिस झालं होतं, पण आता मोदींचे फोटो टाकलेत, एकनाथ शिंदेचे फोटो टाकलेत, देवेंद्र फडणवीसांचे फोटो टाकलेत आणि एकोप्याने आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
मात्र आज जे वातावरण दिसतंय अकोले विधानसभेमध्ये किंवा महायुतीच्या उमेदवारावर, तुम्ही एकटेच भाजपचे खिंड लढवताय, बाकीचे?
नाही, आता ठळक मी दिसतो, आमचे अनेक कार्यकर्ते आहेत, पण ते असे फ्रंटला असं नसल्यामुळं खरं तर आहे. आणि म्हणून सगळे भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते हे महायुतीच्या उमेदवाराबरोबर महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात तुम्हाला सक्रिय दिसतील आणि आहेच ते.
या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये संगमनेर विधानसभेचा जो काही बोटागट आहे किंवा संगमनेर तालुक्याचा जो काही बोटागट आहे तो तिकडे जोडलेला आहे पठार भाग, आणि या पठार भागाने माजी मंत्री पिचडांना अनेक वेळा तारलेले आहे. आजही एवढे उमेदवार रिंगणात असताना आजही तसंच वाटतंय की पठार भागाची भूमिका ही निर्णायक राहणार आहे आणि पठार भाग हा संगमनेर तालुक्याला जोडला असल्यामुळे माजी मंत्री आमदार थोरात यांचा शब्द बऱ्यापैकी पठारावर चालतो. तर आत्ता नेमकी तशी परिस्थिती नाही आहे, कारण भांगरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि लहामटे हे महायुतीचे आहे. मागच्या वेळेस थोरातांनी लहामटेंना सपोर्ट केला होता, परंतु आज तशी परिस्थिती नाही, तर त्याचा काही फटका बसेल का?
खरं तुम्हाला सांगू का, पठार भाग हा संगमनेर तालुक्यातला अकोले विधानसभेला जोडलेला आहे अनेक वर्षापासून आहे. पण या ठिकाणी असं व्हायचं का थोरात साहेब सांगायचे त्या उमेदवाराला लोक मतं द्यायचे आणि म्हणून थोरात साहेबांच्यावरच भिस्त राहायची. पण या 5 वर्षात डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी त्या पठार भागात इतका विकास केला. खरं तर 288 विधानसभा मतदारसंघ आहे महाराष्ट्रात, एकही आमदार असा छाती ठोकपणे सांगत नाही, परंतु आमचे अकोल्याचे आमदार ज्या गावात मी काम दिलं नाही त्या गावाने मला मतं देऊ नये असं सांगतात, जाहीर सांगतात. आणि मग पठारातल्या वाड्या असतील, गावं असतील, छोटी मोठी गावं असतील, काही ना काही विकासाचं काम त्या पठारावर झालं. राहिला प्रश्न तुम्ही जसे म्हणाले बाळासाहेब थोरातांचा तो तालुक्यातला असल्यामुळं ते सांगतील त्याला द्यायचे, अगदी ती खरं आहे, ती वस्तुस्थिती होती. परंतु मग थोरात साहेबांनी सांगितलं की मतं मिळतात म्हणून इकडं निवडून आलेला लोकप्रतिनिधी कधी येतच नसायचा. पण या 5 वर्षात बदल झाला. बदल असा झाला का हे डॉक्टर किरण लहामटे 8 दिवसाला पठारावर दिसायचे. त्यामुळं ज्यांनी अनेक वर्षानुवर्ष मतं दिली पण लोकप्रतिनिधीच पाहिला नाही, त्या लोकांना लोकप्रतिनिधी दिसायला लागला, त्या लोकांना विकास दिसायला लागला. आणि म्हणून यावेळेस नक्कीच थोरात साहेब कोणालाही सांगू, आता तुम्ही जे काही लॉजिक मांडलं ते किती खरं किती खोटं मला माहीत नाही, किंवा थोरात साहेबांच्या मनात काही हे माहीत नाही, हे खरं तर जाहीर करू पण नाही, पण मला खात्री आहे पठारावरसुद्धा डॉक्टर लहामटेच पुढं असतील.
एकंदरीतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने ज्यांनी बंडखोरी वगैरे केली त्या लोकांवर कारवाई केली, त्याच्यामध्ये माजी आमदार भानुदास आपले हे मुरकुटे पण आहेत, ते आहेत, त्याच्यानंतर श्रीगोंद्याच्या पाचपुते पण आहेत सुवर्णते. तर मग तसे अकोल्यात आता समजा वैभव पिचड उमेदवारी करतायत, ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, तशी काही त्यांच्यावर कारवाई होईल का?
नाही, आता तशी कारवाई होऊ शकते, पण आम्ही पण मागणी केली नाही, कारण याचं कारण असं किंवा प्रदेशाने बी जाणून बुजून काही कारवाई केली नाही, त्याचं कारण पण असं, पिचड साहेब खरं तर ॲडमिट आहे आणि नुसते वैभव पिचड भाजपमध्ये आलेले नाही, स्वतः मधुकरराव पिचड साहेबसुद्धा भाजपमध्ये आलेले आणि ते एकीकडं बेडवर आहे, गंभीर आजारात आहे, ॲडमिट आहे, अशा काळात राजकारण करायचं, त्यांच्यावर कारवाई करायची, भारतीय जनता पार्टीची ही संस्कृती नाही आणि आम्ही सुद्धा मागणी करणार नाही. तिथल्या तिथल्या विधानसभा मतदारसंघात त्या उमेदवाराला त्यांचा त्रास असेल किंवा राजकारणात आता मग यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांनी मागणी केली. पण आमच्या तालुक्यात आमचा कोणताही भाजपचा कार्यकर्ताही मागणी करणार नाही आणि भारतीय जनता पार्टी असं टोकाचं पाऊल किंवा एखादा नेता इतका मोठा, खरं तर पिचड साहेब खूप मोठे नेते, ते ॲडमिट असताना त्यांच्यावर अशी राजकारण करायचं, त्या बाबतीत राजकारण करायचं, असं भारतीय जनता पार्टी करणार नाही.
नक्कीच, परंतु आज पिचड साहेब रुग्णालयात उपचार घेत असल्यामुळे एक वैभव पिचडांना एक सहानुभूतीची लाट दिसते किंवा सहानुभूती तयार होते जनमानसात आणि या सहानुभूतीमुळं महाविकास आघाडी महायुतीचा संघर्ष न होता तिसरं या, कारण उमेदवार पण मोठ्या प्रमाणात उभे, त्याच्यामुळे मतांची जर विभागणी बघितली आपण तर तसं काही झालं तर वेगळंच काही चित्र होऊ शकतं का?
नाही, खरं सांगू का, लोकांची मानसिकता झालेली. आणि 2-3 विषय तुम्हाला सांगतो. लाडकी बहीण योजना आहे. खरं तर लाडकी बहीण योजना जेव्हा महाराष्ट्रात आली, लागू झाली, महिलांना पैसे मिळायला लागले, खात्यावर पैसे जमा झाले आमच्या भगिनींच्या. खरं तर काँग्रेस पक्षाने कोर्टात गेले. ही लाडकी बहीण योजना बंद होण्यासाठी काँग्रेस पक्ष कोर्टात गेलं. किंबहुना उद्धव ठाकरे साहेब असं म्हणाले का आमचं सरकार आलं महाविकास आघाडीचं तर आम्ही महायुतीने केलेल्या सर्व योजना बंद करू आणि म्हणून महाविकास आघाडीच्या डोक्यामध्ये आपलं सरकार आल्यावर ही सुद्धा योजना बंद करू. आणि म्हणून आमच्या बहिणींना, आमच्या आया बहिणींना जे काही 1500 रुपयाचा जो महिन्याला लाभ मिळतोय त्यात त्या खूप खुश आहे. आणि म्हणून त्यांना माहिती आहे हे सगळे नतद्रष्ट आहे महाविकास आघाडीवाले, हे सावत्र भावासारखे बोलू राहिले. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, महाराष्ट्रातल्या महिला महायुतीच्याच उमेदवारांना निवडून देणार. आणि याच्यातसुद्धा महायुती महाविकास आघाडी अशी लढत होऊन पुन्हा महायुतीचेच उमेदवार या ठिकाणी अकोल्यातसुद्धा निवडून येणार आणि भरघोस मताने निवडून येणार.
आपण मुलाखतीच्या शेवटाकडे जातोय, तर एकंदरीत जर आज अकोले विधानसभा मतदारसंघातली परिस्थिती बघितली, तुम्ही पण मतदारसंघात बऱ्यापैकी फिरलेला आहेत किंवा एक दौरा पण झालेला आहे तुमचा, नेमकी काय परिस्थिती आहे किंवा लोकांना तुम्ही काय आता आश्वासनं देता किंवा काय जाहीरनामा आहे?
नाही, आता बघा, काही मतदार खरं तर राज्य सरकारचे तुलना करतात सरकारच्या कामगिरीची, आणि लोकांना माहिती आहे केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात त्याच पक्षाचं सरकार आलं तर राज्याला फायदा होतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, ह्या 2-2.5 वर्षात या महाराष्ट्रात अशा इतक्या प्रभावी योजना लागू झाल्यात, त्याचा फायदा शेतकऱ्यांना लोकांना झाला आणि म्हणून सरकार खूप दूरदृष्टीनं खरं तर कामकाज करत आहे. आणि याला चांगली बाजू अशी आहे की आम्हाला केंद्र सरकारचा पाठिंबा असल्यामुळं आता लाडकी बहीण योजनासारखा योजना आहे, शेतकऱ्यांना मोफत वीज दिली, मुलींना मोफत शिक्षण दिलं, महिलांना STचा प्रवास मोफत आहे, आनंदाचा शिधा तुम्हाला 100 रुपयात मिळतो, हजारो लाखो लोकांना महाराष्ट्रातल्या मोफत रेशन मिळतं. किती मोठी जमेची बाजू आहे. उज्ज्वला गॅसचे खात्यावर पैसे जमा झाले. गोरगरिबांना तुम्हाला खरं सांगू का, चांगला जर हिशोब केला ना, एका कुटुंबाला किमान लाख 2 लाख रुपये डायरेक्ट वर्षाला फायदा महायुती सरकार मिळतो आणि तो दिला पाहिजे, त्या लोकांचा अधिकार आहे, त्या लोकांना ते मिळालं पाहिजे. परंतु हे सरकारचे लोक म्हणतात, यांचे पुढारी म्हणतात, महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी म्हणतात आम्ही या योजना बंद करू, पण ज्यांना मिळाले ते लोक खुश आहे ना. त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रात कोणत्या विचाराचं सरकार असावं, कोण या महाराष्ट्रात चांगला कारभार करेल याची खरी तर ही परीक्षा आहे. आणि म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, आमचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्यांच्या कामकाजावर लोक खुश आहे. आणि आमच्या अकोला तालुक्यात तुम्हाला सांगू का, लोकसभेचा वेगळा होता क्रायटेरिया, पण विधानसभेचा वेगळा आहे. आणि म्हणून लोकसभेला थोडं तेव्हा खूप विस्परिंग झालं, संविधान बदलणारचं यांनी टूम उठवली. आणि म्हणून तुम्ही बघितलं नरेंद्र मोदींनी पहिल्या अधिवेशनात त्या संविधानाचं दर्शन घेतलं, प्रत्येक तालुक्यात संविधान हे करणारे उभं स्मारक, आणि म्हणून संविधानाला धक्का लावणार नाही असं मोदींनी ठणकावून सांगितलं. त्यामुळे तो विषय आता बाजूला पडला. त्या काळात खूप शेतकऱ्यांच्या विरोधी असं वातावरण केलं होतं, आज ते कोणतंही वातावरण राहिलं नाही. आणि आम्हाला खूप आनंद आहे, आमचा अर्धा तालुका आदिवासी असल्यामुळं या भारतात पहिल्यांदी या देशाच्या राष्ट्रपती आदिवासी केल्या, द्रौपदी मुर्मू. आणि म्हणून आदिवासींना या देशात पहिल्यांदा राष्ट्रपतीपद मिळालं. तुम्ही बघा, आमच्या आदिवासी याच्या साध्या आमच्या राईबाई आहे, छोटी त्यांची काहीतरी गाडग्यांमध्ये बी ठेवायच्या, आज त्यांना बीज बँक बांधली, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, याचा आनंद आहे आमच्या आदिवासींना. आणि म्हणून ह्या भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना ह्या आमच्या महायुतीवर लोक खुश आहे, आदिवासी खुश आहे आणि 100% विजय लहामटेचा होणार, याच्यात काही शंका नाही.
शेवटी जाता जाता मतदारांना काय संदेश द्याल?
मी तर खरंच विनंती करणार आहे, जसं मागच्या वेळेस लीड डॉक्टर किरण लहामटेंना मिळालं, त्यामुळे कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. खरं तर हा गडी खूप कामाचा आहे, त्याच्यावर आता लोक अनेक आरोप प्रत्यारोप करतात, त्यांना बदनामी करायचं षडयंत्र चालवलं आहे. परंतु ह्या लाडक्या बहिणीसाठी, आपल्या विकासासाठी रोज आपल्या सुखदुःखात उपलब्ध राहणारा हा लोकप्रतिनिधी आणि एक चांगला माणूस, आणि म्हणून तो पुन्हा आपण निवडावं, त्यांना भरघोस मताने, जास्तीत जास्त मताने डॉक्टर किरण लहामटेंना सर्वांनी विजय करावा अशी मी विनंती करतो.
धन्यवाद. तर हे होते जालिंदर वाकचौरे, जे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणीवर सदस्य आहेत. त्यांनी एकंदरीत अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं काय वातावरण आहे किंवा काय राजकीय परिस्थिती आहे हे सगळं या गप्पांच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहोत. असेच वेगवेगळे मान्यवर आपल्या स्टुडिओमध्ये येतील, वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा आपण या माध्यमातून घेणार आहोत. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.